रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सगळी कामं केली, म्हणजे काही कामं तरी बाकी नाही ठेवली. कारण तसंच कंडोनियम पण शेवटी त्या सिडकोनी बांधलेलं आहे. एक तर आम्हाला सिडकोनी देखील करावं किंवा महानगरपालिकेने करावं. महापालिकेला तुम्ही हँड हँडओव्हर केलेलं आहे, तर महानगरपालिकेचं काम आहे ना, हात कसे झटकू शकतो आपण? तिथे गटर देणं, तिथे ड्रेनेज सिस्टीम करणं, तिथे रस्ता करणं, तिथे लाईट देणं हे महानगरपालिकेचं काम नाही आहे. मग महानगरपालिकेचं का मुख्य रस्ता करणं एवढंच काम आहे?
साहेब, साधी फवारणी होत नाही, फवारणी होत नाही.
साहेब, मी तुम्हाला सांगतो की म्हणजे फवारणीच्या वेळी मला उत्तर मिळालं की नाही ते कंडोनियमच्या अंतर्गत आहे. अरे मी बोललो तिथे जर मच्छर वाढले तर अख्ख्या नवी मुंबईत मच्छर वाढणार आहेत.
तर मला एक
शासन साहेब निधी देतील हा विषय वेगळा आहे, पण महानगरपालिकेची ड्युटी आहे ना.
बरोबर आहे.
उद्या तिथे ड्रेनेज तुंबलं तर अख्ख्या नवी मुंबईत तुंबणार आहे.
दोन सर खासदार साहेब त्यामध्ये सर जी काही वस्तू.
नवी मुंबई अंतर्गत अनेक प्रश्न प्रलंबित होते. सिडको, नवी मुंबई महानगरपालिका आणि एम I D C या नवी मुंबईचे तिन्ही डिपार्टमेंटशी संबंधित अनेक प्रश्न प्रलंबित होते. खासदार झाल्यानंतर त्या प्रश्नांना वाव देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी पाठपुरावा करून कंडोनियम अंतर्गत ज्या वसाहती सिडकोने विकसित केलेल्या आहेत त्या सोसायटींमध्ये अगदी मलनिस्सारण असू द्या, पाणी पुरवठा असू द्या, महानगरपालिका कुठल्याही स्वरूपात जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झाली काम करत नाही. गरीब माथाडी कामगार त्या ठिकाणी राहत असतात, मध्यमवर्गीय लोक राहतात, त्यामुळे तिथला दिवाबत्ती असेल, मलनिस्सारण असेल, पाणी पुरवठा, काम कोण करणार? अनेक प्रश्न प्रलंबित होते. काल एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या निर्देशानुसार नगरविकास खात्याचे सचिव असीम गुप्ता, नवी मुंबई महानगरपालिकेचे कैलास शिंदे, सिडकोचे गणेश देशमुख असतील आणि आमचे सर्व शिवसेना पदाधिकारी यांची एकत्र बैठक आम्ही लावली आणि त्यामध्ये तो विषय आम्ही मार्गी लावला. मलनिस्सारण, पाणी पुरवठा ही कामं ताबडतोब महानगरपालिकेने करावी आणि इतर जी काही कामं आहेत शासन त्यास मान्यता देईल आणि त्यानंतर महानगरपालिकेने करावी असा मोठा निर्णय हा झाला. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांची जी गरजेपोटी आपण जी घरं बांधलेली आहेत ती नेमत करण्याचा जो निर्णय झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने, त्यामध्ये सिडकोचे अधिकारी आणि ग्रामस्थ यामध्ये काही गोष्टीमध्ये गैरसमज होते, ते एकत्र बसवले गेले. त्यांचं सर्वेक्षण करताना गावकऱ्यांना, स्थानिक प्रकल्पग्रस्तांना विश्वासात घ्यायचा निर्णय झाला.
त्याचबरोबर जी एल आय जीची घरं आहेत, ज्याला कोर्टाने ताबडतोब त्यांच्यावरती अनधिकृत म्हणून त्यांच्यावर शिक्का मारून कारवाई करायला सांगितलेली आहे, जे त्यांना ठराविक जागा दिली होती, सी सी त्यांना मिळत नव्हती, त्यामुळे गरजेपोटी कुटुंब वाढल्यामुळे त्यांनी जे बांधकाम वाढवलेलं आहे, अनधिकृत म्हणून त्याच्यावर कारवाई करा हायकोर्टाने निर्णय घेतला. त्याविषयी आम्ही एकत्र बैठक लावली आणि त्या सर्व घरं क्लस्टर योजनेमार्फत विकसित करायची आणि कोर्टाकडे महानगरपालिका वेळ मागेल अशा संदर्भात अनेक प्रश्न जे प्रलंबित होते नवी मुंबईचे, त्या संदर्भात काल निर्णय झाला. शिंदेसाहेब आजारी असताना त्यांनी प्रकाश आबिटकर यांना त्या मिटिंगला पाठवलं. सर्व अधिकारी त्या ठिकाणी होते. माझ्यासोबत माझ्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपनेते विजयजी नाहटा, विजयजी चौगुले, माझे आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, दोन्ही शहर प्रमुख मनोज हळदणकर, विजय माने, आमचे सर्व सिनियर नगरसेवक हे सर्वजण त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. आणि नवी मुंबईकरांच्या दृष्टीने फार मोठा निर्णय काल झालेला आहे. नवी मुंबईच्या विकासाच्या दृष्टीने ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मी नवी मुंबईकरांच्या वतीने आभार मानतो.